नमस्कार, आज आपण अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटेल, अगदी ढाब्यावर मिळतो तसा चमचमीत अख्खा मसूर कसा बनवायचा ते बघतोय. तर त्यासाठी इथे मी एक वाटी मसूर घेतलेला आहे. हा मसूर दोन तास पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. मसूर अगदी पटकन भिजला जातो, दोन ते तीन तासामध्ये मसूर भिजला जातो. त्यानंतर इथे मी दोन बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत. जो एक कांदा आपण वेगळा ठेवलेला आहे तो आपण नंतर तडक्यासाठी वापरणार आहोत. दोन बारीक चिरलेले टोमॅटो, एक चमचा आलं लसूण ठेचून घेतलेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये तमालपत्र घालायचं, एक चमचा जिरं, लवंग, काळी मिरी घालायची आणि लगेचच यामध्ये ठेचून घेतलेलं आलं आणि लसूण घालायचा. आलं आणि लसूण असा ठेचून घातला की भाजीला चव जास्त छान येते. आलं लसूण परतला की यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. तर अख्खा मसूर आपण जेव्हाही बनवतो तेव्हा कांद्याचा वापर थोडासा जास्त करायचा आणि हा कांदा आपण चांगला लालसर होईपर्यंत परतून घेऊया. तर साधारण दोन ते तीन मिनिटांनंतर कांदा आपला छान व्यवस्थित असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला टोमॅटो. आता हा टोमॅटोसुद्धा छान सॉफ्ट होईपर्यंत आपण शिजवून घेऊ. तर इथे बघा दोन ते तीन मिनिटांनंतर कांदा टोमॅटो आपले व्यवस्थित असे परतून झालेले आहे. टोमॅटोसुद्धा छान सॉफ्ट झाला आहे. आता यामध्ये घालायचं आहे एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा या ठिकाणी आपला घरगुती मसाला घातलेला आहे. आता हे सगळे मसाले आहेत कांदा टोमॅटोसोबत एक दोन मिनिटं चांगले मंद आचेवर परतून घ्यायचे. कुठल्याही भाजीला चव छान येण्यासाठी आपले मसाले आहेत ते व्यवस्थित असे परतणं गरजेचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी घालूया. पाणी घातलं की चांगलं मिक्स करायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, व्यवस्थित मिक्स करूया आणि यावर झाकण ठेवून आपण हा मसाला चांगला शिजवून घेऊ. झाकण ठेवून एक दोन मिनिटं आपण हा मसाला बघा चांगला शिजवून घेतलेला आहे. तर मसाल्याला तुम्ही रंग बघू शकता, मस्त आलेला आहे आणि तेलही छान सुटलेलं आहे. कुठल्याही भाजीचा मसाला असा तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा म्हणजे चव छान येते. आता यामध्ये घालायचा आहे आपण भिजवून घेतलेला अख्खा मसूर. आता हा अख्खा मसूर आपण या मसाल्यामध्ये दोन ते तीन मिनिटं चांगला परतून घेऊ, म्हणजे हा जो मसाल्यांचा फ्लेवर आहे तो आपल्या अख्खा मसूरच्या आतपर्यंत चांगला जाईल आणि मसूरला सुद्धा छान अशी टेस्ट येईल. मसूर परतून झाला की यामध्ये दीड ग्लास पाणी घालायचं आहे.
पाणी घालून आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ घालायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून आता हा मसूर आपल्याला छान सॉफ्ट होईपर्यंत सात ते आठ मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. आता हा मसूर आपला शिजतो आहे तोपर्यंत आपण याचा तडका बनवू. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे, यामध्ये एक चमचा तेल घालायचं आणि जो एक बारीक चिरलेला कांदा आपण वेगळा काढून ठेवला होता तो यामध्ये घालायचा आणि चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. आता कांदा व्यवस्थित परतला की यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. तर हिरवी मिरचीचे असे मी चार भाग करून घेतलेले आहेत, तर इथे मी दोन हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. त्यानंतर तडक्यासाठी आपण यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालूया. यामुळे आपल्या भाजीला रंग छान येईल आणि टेस्टसुद्धा छान लागते. आता तडका तयार झाला, आपला मसूरसुद्धा या ठिकाणी व्यवस्थित असा शिजलेला आहे. तर एक सात ते आठ मिनिटांमध्ये आपला मसूर छान सॉफ्ट असा शिजला जातो. आता यावर आपल्याला हा तडका द्यायचा आहे. हा तडका आपण मसूरच्या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करूया. झाकण ठेवून फक्त दोन मिनिटांसाठी शिजवून घेऊ. तर या ठिकाणी बघा, अगदी मस्त अख्खा मसूर आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि मस्त गरमागरम हा अख्खा मसूर सर्व करूया. तर बघा, अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटेल असा मस्त झणझणीत ढाबा स्टाईल अख्खा मसूर तयार झाला. धन्यवाद.